नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. जवळपास 8-10 दिवस झाले आपला ब्लॉग नाही आहे. तर विषय असा आहे की तब्येत बरी नव्हती माझी. कंप्लीट 6-7 दिवस मी घरी आहे. काल निघालो पण लवकर निघून गेलो. काल व्हिडिओ काढत होतो पण काल आपण 2-3 ट्रिपा केल्या आणि नंतर आपल्या पुढे एक ॲक्सिडेंट झाला भोसरीमध्ये आणि ती म्हणजे डेंजर ॲक्सिडेंट होता. ऑन the spot गेली दोघं जण. जवळपास 10 दिवस झाले ब्लॉग नाही आणि ॲक्सिडेंट असा होता का माझ्या समोरच झालाय. माझ्या समोर भोसरीचा ब्रिज उतरल्यानंतर कचऱ्याची गाडी उभी होती, चालू होती साफसफाई, एकदम हळूहळू चालली होती. तर ती मी बघितली आणि मी आपला लेन साईडला घेतला. तर माझ्या मागून दोघं जण स्प्लेंडरवर होती, मुलं होती, 20-22 वर्षाची असतील, जोरात होती एकदम, म्हणजे जोरात काय घाई होती काय माहिती त्यांना. तर मी बघितलं की जोरात येतात येत, त्यांना मी हॉर्न दिला की बाबा नो थांबा की पुढं जाणार नाहीये गाडी, तुम्हाला टर्न बसणार नाहीये तिथं. मी आपली हळू केली आणि ही जेवढी जोरात होती का त्यांनी रॉंग साईडने ओव्हरटेक केला, उजव्या साईडने, सरळ त्या कचऱ्याच्या गाडीला मागं जाऊन धडकली. एवढं जोरदार होती की त्यांच्या पुढचा टायर म्हणजे त्या गाडी एका साईडला गेली आणि दोघं जण त्या गाडीच्या मागच्या साईडला धडकून 5-6 फूट मागं आले आणि जागेवर एक जण तर जागेवर गेला आणि दुसरा पण नंतर आज कळालंय की तो पण गेलाय म्हणून. ही म्हणजे डोक्याला लागली त्यांच्या, एकाचं तर डायरेक्ट डोकं फुटलं होतं. डेंजर एवढा ऍक्सिडेंट म्हणजे का कुणासोबत होऊ नये आणि त्यांना म्हणजे असा चान्सच मिळाला नसेल की दवाखान्यात नेऊ द्या, एक तर जागेवरच गेला. तर घाई करायची नाही, रॉंग साईडने गाडी चालवायची नाही, ओव्हरटेक करताना व्यवस्थित एकदा पासिंग द्या, लाईट द्या, हॉर्न द्या, काहीच नाही, डायरेक्ट सरळ आपली गोष्टी. हेल्मेट नाही त्यांच्याकडं, काय नाही आणि जागेवर त्यांचं डेथ झाली. तर त्याच्यानंतर माझी इच्छा झाली नाही काम करायची. सो मी तासभर तरी थांबलो, ट्रिपची वाट बघितली पण ट्रिप काय पडत नव्हती. सो मी डायरेक्ट घरी निघून गेलो. आणि आज आपण निघलो 4 वाजता. 4 नंतर पहिली ट्रिप आपल्याला वाकड पडली. वाकड नंतर मग आपण स्टेशनला गेलो. स्टेशनपासनं आपण आलो मोरवाडी, मोरवाडीपासनं गेलो एअरपोर्ट आणि एअरपोर्टपासनं संग परत गेलो RTO आणि परत स्टेशनला थांबलो, बराच वेळ थांबलो आणि तिथनं मग आत्ता सोडले रहाटणीला. आणि आता गाडीच्या ब्रेकचा आवाज येतोय. सो मला काल चेक करायचा होता पण काल गुरुवार होता आणि मागं जेव्हा मला बरं नव्हतं त्या दिवशी निघालो होतो गॅरेजला, तर त्या दिवशी पण गुरुवार होता. तर एक आठवडा पूर्ण त्यामध्ये गेलाय, कारण गाडीच्या ब्रेकमधनं आवाज येतोय. बहुतेक ब्रेक शू गेले असावेत असं वाटतंय. सो आधी करून घेतो चेक, कारण आताची ट्रिप मी मला एकदा जाणवलं तर एकदम स्लो आलोय, 40-50 40-50. आणि आत्ता म्हटलं थांबावं, कारण आधी गाडीचं ब्रेक एकदम पाहिजे आपल्याकडे व्यवस्थित.
सो आधी ते ब्रेकचं काम करून घेऊ आणि नंतर बघूया आपण. आज तर नाही व्हायचं काम, मग ठीक आहे. 1800 रुपयाचं काम झाले आणि 105 किलोमीटर गाडी चालली आहे आणि अर्धी टाकी आणि एक गाडी CNG आहे चार. तर अशा प्रकारे आहे सध्या. आणि माझं म्हणसाल तर मला ताप येत होता सारखा, ताप यायचा जायचा, युरिन इन्फेक्शन झालं होतं. तर स्वतःची काळजी घ्यायचं, जास्त बाहेरचं खायचं नाही. माझं कॅबमध्ये या बिझनेसमध्ये आल्यानंतर बहुतेक बरेच जे ना माझं खाणं बाहेरचं होते, म्हणता येईल का डेलीच माझा नाश्ता बाहेर व्हायचा. सो मी त्या गोष्टी आता अवॉइड करतोय, त्रास झालाय. तर स्वतःची काळजी घ्यायची. तर ठीक आहे. आणि आत्ता कालचं ते ॲक्सिडेंट झाल्यानंतर मी लगेच पोलिसांना फोन केला 112 नंबरला. त्यांना सांगितलं असं असं ठिकाणी ॲक्सिडेंट झालाय. बहुतेक आहे ना पोलिसांना कॉल केल्यानंतर आपल्या मोबाईलचं लोकेशन जाते. त्यांनी एक्झॅक्ट मला लोकेशन सांगितलं, असं असं तुमच्या इथं चौकी कोणती आहे, दापोडी आहे का? म्हणलं दापोडी नाही, भोसरी पोलीस चौकी आहे. तर म्हणले तिथल्या पोलीस चौकीमध्ये कळवा. तर तोपर्यंत पोलीस वगैरे आले होते, ॲम्ब्युलन्स वगैरे लोकांनी फोन केले. तर एकाने एकाला कॅबमध्ये घेऊन गेला एक जण नंतर, आणि दुसरा तिथं जो फर्स्ट टाइम धडकला पुढं जो गाडी चालवत होतो तो मुलगा तर जागेवर गेला आणि दुसरा जो होता ज्याला डोक्याला लागलं होतं, दोघांना डोक्याला लागलं. आणि एकाने कॅबवाल्याने पटकन त्याला गाडीमध्ये टाकून नेलं. बहुतेक ओळखीचा असावं का काय माहीत नाही. तर अशा प्रकारे आहे. तर गाडी हळू चालवायची, काही घाई नाही आहे, 2 मिनटं उशीर होईल पण आपली लाईफ परत येणार आहे का? आता त्या दोघांचं वय 20-22 वर्ष असेल लय तर लय. दाढी नाही काय नाही त्यांना, बारीक पोरं होती, काय गरज नाही एवढी जोरात चालवायची गाडी. जागेवर त्यांची डेथ झालेली आहे. सकाळ सकाळ जॉबला चालले असतील, कुठं चालले असतील माहीत नाही. घाई, स्प्लेंडर, फॅन्सी नंबर प्लेट होता, काहीच गरज नव्हती. एकदम जोरात थोडं लक्ष दिलं असतं तर वाचले असते. पण बघा निष्काळजीपणा, अतिघाई, जागेवर गेलेत. तर त्याच्यानंतर थोडंसं मला अजूनसुद्धा डोळ्यासमोर तेच येते माझ्या, की तेच रक्त वगैरे पडलेलं, डोकं फुटले त्यांचं. कारण माझ्यासमोरच झालं एक्झॅक्ट, 50 फूट पण नसेल, 50-60 फूट. मी आपला हॉर्न देतोय, थांबलं पाहिजे होतं, त्यांनी थांबली नाही. ठीक आहे, त्यांचं नशीब तिथं असेल. आपण लगेच गाडी साईडला घेतली आणि लगेच घरी निघून गेलो. आणि ठीक आहे, काल थोडं बरं पण नव्हतं वाटत. आज आता गोळ्या वगैरे चालू आहेत माझ्या, 1 महिन्याच्या गोळ्या आहेत माझ्याकडे आता कंटिन्यू. सकाळ संध्याकाळ गोळ्या खायचे, त्याच्यापेक्षा थोडा व्यायाम करायचा, डाएट वगैरे व्यवस्थित करायचं. वजन माझं जवळपास 5-6 दिवसामध्ये 7 किलो वजन कमी झाले. ठीक आहे, हरकत नाही. बघूया आता इथून पुढं बॉडीची रेस्ट करून झोप वगैरे व्यवस्थित. माझी झोप पण होत नाही आहे त्यामध्ये, तर थोडंसं मी झोपेवर पण कंट्रोल करतोय आणि बॉडीवर पण थोडंसं डाएट वगैरे आणि वर्कआउट पण चालू करतोय इथून पुढं. सगळ्यांनी स्वतःच्या गाडीची आणि स्वतःची काळजी घ्या, वेळेवर धोका दिला नाही पाहिजे. तर ठीक आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.